हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
जळगाव शहरातील चोरट्यांच्या वाढत्या हल्ल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असतानाच आता थेट राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व माजी मंत्री आमदार एकनाथ खडसे यांच्या मुक्ताई बंगल्यात चोरी झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकारामुळे संपूर्ण शहरात खळबळ उडाली असून राजकीय नेत्यांची घरे सुद्धा सुरक्षित नसल्याचे स्पष्ट झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार शहरातील शिवरामनगर येथील मुक्ताई बंगल्यात ही चोरी घडली आहे. एकनाथ खडसे हे बहुतेक मुक्ताईनगर येथे वास्तव्यास असल्याने जळगावमधील बंगला बंद होता. आज सकाळी नेहमीप्रमाणे खडसे यांचे कर्मचारी बंगल्यावर आले असता त्यांनी मुख्य दरवाजाचे कुलूप तुटलेले पाहिले. घरात प्रवेश करून पाहिले गेले असता आतील सर्व सामान अस्ताव्यस्त फेकलेले आढळले घरात, ज्यामुळे चोरी झाल्याचे स्पष्ट झाले आहे. घटनेची माहिती तात्काळ एकनाथ खडसे यांना देण्यात आली. त्यांनी तात्काळ पोलिसांना कळवून घटनास्थळी बोलावले. माहितीनुसार पोलीस ताफा मुक्ताई बंगल्यावर दाखल झाला असून सध्या पंचनामा व तपासाचे काम सुरू आहे. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यास सुरुवात केली असून चोरांचा माग काढण्याचा प्रयत्न आहे. चीफ एडिटर आसिफ तडवी सोबत मी अँकर समीना रेहमान तडवीची खास रिपोर्ट. बघत राहा आमच्यासोबत King star news. आमच्या लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करा.